हॅलो फ्रेंड्स, Pragati's kitchen madhe आपलं स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवूयात साबुदाणा वडा. त्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा, 2 बटाटी, 3 मिरची आणि लिंबू घेतलेला आहे. साबुदाणा रात्रभर भिजवला होता आणि तुम्ही आता बघू शकता आपला साबुदाणा छान भिजलेला आहे. 2 बटाटे मॅश करून घेतले, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि थोडी साखर घालते. अर्धा लिंबू घेतलेला आहे, पिळून घेऊयात आपण लिंबू. आणि हे वडे आपण संकष्टी special बनवतोय उपवासाचे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपण ह्या 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तिखट तुम्हाला कमी जास्त तुम्ही करू शकता. मी 3च घालते आहे कारण मला कमी तिखट पाहिजे. तर मी आता खलबत्त्यामध्ये बारीक करून घेते आहे. इथे तुम्ही मिक्सरमध्ये पण वाटू शकता. आणि जी लोकं जिरे वगैरे खातात, कोथिंबीर उपवासासाठी, तर तुम्ही याच्यामध्ये जिरे ॲड करू शकता मिरची वाटताना आणि करू शकता. तुम्ही बघू शकता आता आपण मिरची त्याच्यामध्ये घातलेली आहे. आता आपण शेंगदाण्याचं कूट ॲड करूयात. तर इथे मी 4 ते 5 चमच शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊयात. तर आपले वडे खूप छान ह्याच्यामध्ये बनतात, म्हणजे हा मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे. तुम्ही बघू शकता आपले वडे खूप छान तयार झालेले आहेत. आणि हे वडे तुम्ही गोल किंवा चपटे कोणताही तुम्ही आकार देऊ शकता, तुम्हाला जे आवडेल तसं. तर तुम्ही बघू शकता इथे मी चपटे वडे बनवते. छान आपण सगळे वडे बनवून तयार करूयात. आणि हे वडे तळताना कुठेही ह्याच्यामध्ये तेल जास्त कमी होत नाही. तुम्ही बघू शकता मी आता गॅस ऑन केली, आपण कढई गरम करून घेऊयात आणि त्याच्यामध्ये तेल घालूयात. आता आपण वडे तळून घेऊयात. आपला तेल गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी वडे सोडते आणि वडे सोडताना तुम्ही बघू शकता मी गॅस इथे फास्ट केलेले आहे आणि आपल्याला फास्ट गॅसवरच वडे सोडायचे तेलामध्ये. गॅस कमी करू नका, नाहीतर मग वड्यांमध्ये तेल एक्सेस जाऊ शकतो आणि आपले वडे तेलकट बनू शकतात. तुम्ही बघू शकता आपले वडे एक साईडला छान शिजलेले आहेत. आपण आता पलटी करूयात. आता हे आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता आपल्या वड्यांचा कलर मस्त झालेला आहे गोल्डन ब्राऊन, आणि आपला वडा कुठेही तुटलेला नाही आहे, काय नाही, छान तयार झालेला आहे. आपण काढून घेऊयात. मी ते तव्यावर काढून घेते, तुम्ही प्लेट किंवा जाळीवर काढू शकता. आता उरलेले वडे पण आपण तळून घेऊयात. मस्त गॅस आपली फास्टच ठेवायची आहे. आणि तुम्ही बघू शकता काही लोकांचे वडे इथे तुटतात तेलामध्ये किंवा तेल जास्त होतं, तर तुम्ही बटाटा आणि शेंगदाण्याचं कूट बरोबर घ्या, तर तुमचे वडे खूप छान बनतील. तुम्ही बघू शकता आपले वडे मस्त इथे तळून होत आहेत गोल्डन ब्राऊन.
आणि हे वडे तुम्ही मुलांच्या डब्यासाठी पण देऊ शकता, टिफिनसाठी. तर नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसे कसे झालेत माझे वडे. आणि आता मी प्लेटिंग करते आहे. इथे मी चटणी पण बनवली होती शेंगदाण्याची, त्याच्यामध्ये फक्त मिरची आणि मीठ घातला होता, दुसरा काही नाही. आणि इथे आपले वडे आणि पापड रेडी आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Thank you.